चालू झालं, चालू झालं, सुरू झालं. आबा बाबा बाबा गर्दी. हे बघा, आडव्या रोडला आहे राजीव गांधी चौकात, बसवेश्वर चौकात. हे बघा गर्दी, अशीच गर्दी आडतीपर्यंत आहे. आता हे असंच आडतीपर्यंत चालू राहील. पुन्हा सेंड सुद्धा व्हायचं नाही एवढं तर एम बी खाईल.
चौक चौक चौक
हा हा चौक, हे चौक, बसवेश्वर चौक.
चौकी चौक
ही गाड्या, ही पोलीस गाडी आहे ट्रॅफिकची. हे बघा, जागोजागी रस्त्याच्या ठिकाणी वाट सोडलेली आहे. बघा, आ बा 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 गर्दी. हे बघा पुढे. अरे बापू, अरे बापू.
ड्रायव्हर पिंगुळ गेलते म्हणजे ड्रायव्हर पिंगुळून गेलते म्हणजे
हा ड्रायव्हरचा पार भुकना झालेला आहे, पोटाला भाकर नाही, टायर खाली बसलेले आहेत. अजून तर कुठं निघायचा वाहनच नाही इथून. उद्या सकाळपर्यंत बी निघत नाहीत वाहन. मागटले वाहन. कसं वाहनवाल्याला परवडायचं? फुट फुटभर फुटभर पुढे घ्यावं लागालय. बघा हे, अरे बाप रे, कमाल झाले. हे बघा, एक साइड रिकामी सोडलेली आहे, एक साइड चालू आहे. हा बा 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 एअरटेल पण गाडी चालवित आहे, त्याच्या मोबाईलवर मी शूटिंग करत आहे. कोण बोंबलं अजून, कोण बोंबलले की माझ्या मोबाईलवर? पप्पू पावले काय म्हणतायत? हॅलो, चला चला पुढे चल ये राजू, ह्याच्यापाशी का शिवनेरी गेट पाशी. हा हो हा
काय म्हणाल
कुंकड गेलो रे म्हणतोय.
त्याला मागे
हे बघा, हे बघा, मामाने ठेका दिला की पायाला माझ्या.
दिला का?
हा, चपला तेवढा ठेका बसला.
कट करून आणायची बाहेर.
हे बघा, ड्रायव्हर लोक पेकाळून गेलेले आहेत. गाडीच्या टायरची माय निघलेली आहे. आ बा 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 बा. अजून बघा शेवट आलेला नाही. हा, हे हो का, इथून मध्ये जात आहेत वाहन. हे बघा, मध्ये पण पूर्ण टेस्टेल आहे. चालते.